ज्या मुली आपलं घर, आपली मुलं एकट्या सांभाळतात ना, त्या माहेरी गेल्यावर त्यांची आई, आजी सगळी काही रूपं ही फक्त एका आजीतच असतात. माहेरी आलं की मुली नेलपेंट लावतात, मेहंदी काढतात, पण आम्हाला तेही करायला जमलं नाही, म्हणून जाता जाता गाडीतच नेलपेंट लावत होते. मंदिरात दर्शनासाठी जेव्हा आलो होतो त्यावेळेला बघितलं पार्किंगची व्यवस्था खूप छान आहे, फक्त थोडीशी लांब आहे. जाता जाता बऱ्याच ठिकाणी पाऊस लागला, त्यामुळे आम्ही थांबत थांबत जात होतो. नातू अचानक रस्त्यावर पळत जाऊ नये म्हणून आजीची धडपड बघितलीत का? हे पण मी आत्ता व्हिडिओमध्येच पाहते, जी की मला तिथंही दिसली नव्हती. छोट्या छोट्या गोष्टी आपण खूप विसरून जातो, पण त्या खूप जास्त महत्त्वाच्या असतात. आल्यानंतर इथं आजीनं दुसऱ्या बाळाला का घेतलंय म्हणून शरू त्या बाळासोबत छोट्याशा भांडत होता. लहान मुलांना मला आजी म्हण असं म्हणण्यापेक्षा आजीसारखं वागलं तरी ती मुलं आपोआप आजी म्हणतील, बरोबर ना? तर जरा इथं कवट बर्फी होती, जी की खूप हेल्दी आहे, इथं आम्हाला आल्यानंतर कळालं. आणि मंदिरामध्ये दर्शनाला आलोय म्हणजे गजरा तर झालाच पाहिजे, तर मस्त असा गजरा घातला आणि त्यानंतर पुढे देवदर्शन केलं. चला बाय.